दादा, आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची इंदापूर दौरा झाला, त्या ठिकाणी संसदमध्ये एक सभा झाली, त्या ठिकाणी ते असं बोलले की मी याच कुटुंबात राहिलेलो आहे, शरद पवारांच्या कामाचा आवाका किती ते मला माहिती आहे, ते काय करू शकतात मला ते देखील माहिती आहे. यावरती काय?
मग त्यांना माहिती जर असेल तर मग तो त्यांचा त्यांचा विषय आहे. त्यांना बऱ्याच काही गोष्टी माहिती असल्या असत्या तर त्यांनी साहेबांची साथ सोडली नसती. आणि खऱ्या अर्थाने परंपरा आणि विचार जपण्याची जबाबदारी ही सगळ्यांचीच असते. आता दादा पलीकडे का गेलेत हे तर अख्ख्या दुनियाला माहिती आहे आणि त्यांनी तो व्यक्तिगत निर्णय घेतला. पण आज आम्ही कशासाठी लढतोय हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी त्यांना माहिती आहेत त्यासाठी ते लढतायत आणि ज्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत ते तिकडे लढतायत. आमच्यासाठी विचार महत्त्वाचे आहेत, लोकं महत्त्वाचे म्हणून आम्ही लढत आहोत. आता ह्या दोन लढती होणार आहेत, तिथून पैसा, ताकद, दबावतंत्र हे मोठ्या प्रमाणे असणार आहे. इथं सामान्य कार्यकर्ते, सामान्य नागरिक, स्वाभिमानी लोक आणि आम्ही सर्वजण पवारसाहेब या बाजूला लढत आहोत. 4 जूनला कळेल पैशाची ताकद मोठी का लोकशाहीची.
त्यांनी असं देखील म्हणलेलं, आता जे आपले विद्यमान खासदार आहेत त्यांना सेल्फी काढण्याशिवाय दुसरं काय काम उरलेलं नाही, असं देखील त्यांनी सांगितलं.
अजितदादांची पूर्वीची भाषण काढावी लागतील. त्याच्यामध्ये दादा स्वतः म्हणाले आहेत की सुप्रियाताईंचं कार्य खूप मोठं आहे, खूप चांगलं आहे, केंद्रामध्ये त्यांच्या विषयांना वजन आहे, त्या जेव्हा मुद्दे मांडतात तेव्हा लोक ऐकतात. आणि हे सगळं अजितदादांनी पूर्वीच्या काळामध्ये बोललेलं आहे. आता दादा वेगळं जर बोलत असतील, भूमिका बदलत असतील, जे काय बोलले पूर्वी त्याची उलटी भूमिका आत्ता घेणार असतील आणि एवढे बदललेले दादा हे आपण सगळ्यांनी कुठं बघितले होते? पूर्वीचे आम्हाला जे माहिती असणारे दादा 20-20 हजाराच्या सभा गाजवायचे. आजचे भाजपचे नाही तर भाजपकडे गेलेले दादा नाही तर बदललेले दादा 6 लोकांच्या बैठका तिथं घेतात, सोसायटीमध्ये प्रचार करतात. आता काय मोठं काय छोटं याच्यापेक्षा भाजपने त्यांची ती परिस्थिती केली. आम्ही हेच म्हणत होतो, तुम्ही मोठे नेते आहात, तुम्ही कुठेतरी महाराष्ट्रात फिरलं पाहिजे, महाराष्ट्र हे तुमचा मतदारसंघ म्हणून तुम्ही फिरला पाहिजे. दुर्दैवाने भाजपने त्यांना एक लोकल नेता म्हणून बनवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून कधी कधी काय गोष्टी टेन्शन येतं आणि त्या टेन्शनमधून दादा कदाचित या लेवलला जाऊन बोलत असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, आता तुम्ही बारामतीमध्ये देखील ऍक्टिव्ह झालेला आहात, प्रचार करत आहात, नागरिकांकडून कसा प्रतिसाद मिळत आहे का, काय सांगाल?
आता पूर्वी एक दहशत होती, पण कितीही तुम्ही दहशत केली तरी लोकांचा स्वाभिमान हा जास्त महत्त्वाचा असतो आणि लोकांना कळालं की आता आपल्याला स्वाभिमान टिकवण्याची वेळ आलेली आहे, विचार जपण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे पुढे बलाढ्य शक्ती असेल, दबावतंत्र असेल, मलिदा गँग मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असेल आणि या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा लोक म्हणतात की आम्ही आमचं घर चालवतो, आमच्या आधीच्या पिढीने आम्हाला विचार दिले, संस्कार दिले, आम्ही पुढच्या पिढीला संस्कार देतो. अशातच जर आमच्याच कुटुंबात अशी वेळ आली असते की एका व्यक्तीला मदत लागते तर आम्ही थोडी पळून गेलो असतो. तर मग पळून जाण्यापेक्षा लढण्याचे दिवस आहेत आणि म्हणून इथली जनता साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे आहेत. तिकडं मलिदा गँग आहे, इकडे जनता आहे. आता जनता विरुद्ध नेते अशी लढाई होणार आहे. तर बघूया होतंय काय. 3.5 लाख का 4 लाख या लीडली सुप्रियाताई निवडून येतात हे फक्त बघण्याची वेळ आम्हाला आता आलेली आहे.
दादा, आणि यंदाची सांगता सभा पवार साहेबांची कुठं पार पडणार? कारण की मिशनरी हायस्कूलवरती असं कळतं की अजित पवारांना तिथली परवानगी मिळालेली आहे, मग साहेबांची सांगता सभा कुठं होईल?
काय झालंय, पक्ष होलसेलमध्ये चोरीला गेला, चिन्ह चोरीला गेलं, त्यानंतर जी राजकीय यंत्रणा होती ज्याच्यासाठी अजितदादांनी ताईंना शब्द दिला होता, साहेबांना शब्द दिला होता की मी राजकीय यंत्रणा बघतो, लोकसभेच्या 6 महिने आधी तीही चोरीला नेली गेली आणि ती राजकीय यंत्रणा आज दादा कोणासाठी वापरतात तर स्वतःसाठी वापरतात. पण ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे. आता ज्या ग्राउंडवर सभा गेल्या 40 वर्ष होत होते ते ग्राउंड चोरीला गेलं, पण तुम्ही सगळंच चोरीला घेऊन जाऊ शकता, विचार लोक नाही घेऊन जाऊ शकत. पवार साहेबांकडे लोक आणि विचार आहेत, त्यामुळे नवीन जागेवर तोच विचार आणि तीच ताकद आणि विजय हा तुतारीचाच झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
पण जागा कोणती नेमकं अद्याप काय ठरलंय का कोणत्या जागेवरती सांगता सभा घ्यायची?
कसब्यामध्ये जो जुना मोरगाव रोड आहे तिथं लेंडी पट्टा आहे, तिथं ती जागा आहे, तिथं ती सभा होणार आहे. 5 तारखेला दुपारी 2:30 वाजता असे टायमिंग आहे. तर मोठ्या संख्येने आपण सर्वजण यावं अशी विनंती. ऊन जास्त आहे त्यामुळे थोडंसं डोक्यावर टोपी या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी कॅरी कराव्या, पाणी कॅरी करावं असं मी लोकांना विनंती करतो.